छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम इतके भव्य आणि आश्चर्यकारक होते की त्यांच्या शत्रूंच्या आणि प्रतिस्पर्ध्यांच्या गोटात काही अफवा पसरलेल्या होत्या. 26 जून 1664 सालचं हे इंग्रजांचं पत्र पहा. त्यात ते असं म्हणतायत की शिवाजी महाराजांना हवेत नाहीसं होता येतं, त्यांना पंख आहेत म्हणजेच त्यांना उडता येतं, त्यांच्यात अशी काही शक्ती आहे की ते एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी असतात, त्यांच्यात हर्क्युलियनची ताकद आहे. पाश्चात्य पुराण कथांमध्ये हर्क्युलस नावाचं एक पात्र आहे. या पुराण कथांमध्ये असं म्हटलं आहे की हर्क्युलसमध्ये प्रचंड ताकद होती, इतकी की अख्ख्या पृथ्वीचा भार या हर्क्युलसने आपल्या खांद्यावर उचललाय. हे पाश्चात्य लोक असं म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये या हर्क्युलसची ताकद आहे. यावरूनच आपल्याला दिसून येतं की शिवाजी महाराजांच्या शत्रूंच्या आणि प्रतिस्पर्ध्यांच्या मनात त्यांच्याबद्दल किती भीती होती. शिवाजी महाराजांना पण या अफवांबद्दल कदाचित माहिती असावं आणि त्यांनी सुद्धा आपल्या हेर खात्याच्या मार्फत म्हणजेच बहिर्जी नाईक आणि त्यांच्या माणसांच्या मार्फत या अफवांना खत पाणी घालण्याचं काम केलं असावं. शत्रूच्या मनात आपल्याबद्दल भीती असावी, रणांगणावर पाऊल ठेवायच्या आधीच शत्रूचं मनोबल खचलेलं असावं, यासाठी त्यांनी हे केलं असावं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आणखीन काही व्हिडिओज आम्ही चॅनलवर टाकलेले आहेत, ते इथे क्लिक करून पहा.